नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
कुपवाडच्या चावडीत दिवसाढवळ्या बंद दाराआड खेळ चाले. सांगली जिल्ह्यातील महसूल विभागातील यापूर्वी अनेक वेळा बदनाम झालेल्या कुपवाड चावडीचा कारभार अजूनही सुधारलेला नाही. यापूर्वी कुपवाडच्या चावडीतील अनेक तलाठी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात सापडलेले आहेत, परंतु तरीही ए रे माझ्या मागल्या असाच कारभार सुरू आहे. एजंटांची नेहमीच उठबस कुपवाडच्या चावडीत असते. सर्वसामान्यांची कामे होणार नाहीत, मात्र एजंटांनी हातावर मलिदा ठेवल्यानंतर झटक्यात कामे केली जातात. मात्र सर्वसामान्य नागरिक हेलपाटी मारून मेटाकुटीला येतो. हा अनुभव अनेकांच्या वाटेला येतो. कुपवाड चावडीत भर दुपारी दरवाजा बंद करून देवाणघेवाण केली जाते. याला कुणाचाच पायबंद राहिलेला नाही. तलाठी आणि सर्कल दोघेही संगनमताने आपण दोघे भाऊ भाऊ मिळून सारे दोघेही खाऊ अशीच स्थिती कुपवाडच्या चावडीतील निर्माण झाली आहे. सातबारा उतारा असो की खातेफोड किंवा नोंदणी असो, साऱ्यांचाच एक रेटकार्ड ठरलेला असून एजंटमार्फत केवळ लोकांना लुटण्याचाच धंदा सुरू झालेला आहे. याला आळा घालण्यासाठी आता तहसीलदार, अप्पर तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालणे गरजेचे आहे. बंद दरवाजाआड खेळ चालले याचा प्रत्यक्ष व्हिडिओच आपल्याला सादर करत आहे.
लग के गले,
इस प्यार से लग के गले, मुलाकातें तो चंद कर लो.
दरवाजा बंद कर लो,
दरवाजा बंद कर लो, दरवाजा बंद कर लो. मैं हाँ कहूँ.